नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरात्र म्हटलं की बरेच उपवासाचे पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतात, पण आज आपण बनवणार आहोत उपवासाचा सात्विक, पौष्टिक आणि शरीराला भरपूर ऊर्जा देणारा आणि थकवा दूर करणारा, घरात असलेल्या चार साहित्यात मौसूद आणि 3 ते 4 महिने टिकणारा पौष्टिक असा हा लाडू. अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून आणि कमीत कमी साहित्यात पौष्टिक असा लाडू झटपट तयार केलेला आहे. चला तर उपवासाची सात्विक पहिली रेसिपी पाहूया. हे उपवासाचे लाडू तयार करण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढई घेताना आपल्याला जाडबुडाची कढई घ्यायची आहे. त्यामध्ये 2 वाट्या शेंगदाणे काढलेले आहेत. वजनी पाहायचं झालं तर साधारणतः 250 ग्रॅम हे शेंगदाणे आहेत. मंद आचेवर एकसारखे हलवत आपल्याला शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जेवढे आपण मंद आचेवर भाजतो ना तेवढे ते खाण्यासाठी खमंग आणि खुसखुशीत लागतात. तुम्ही कधीतरी असे मंद आचेवर शेंगदाणे एकदा भाजून बघा आणि एकदा फुल गॅसवरती शेंगदाणे भाजून बघा, दोन्हीतील फरक तुमच्या लगेच लक्षात येईल. मंद आचेवर एकसारखे हलवत छान असे आपण शेंगदाणे भाजलेले आहेत. शेंगदाण्यावरती खूप देखील डाग पाडायचे नाहीत. तर या पद्धतीने एकसारखे हलवत 5 ते 7 मिनिट मी मंद आचेवर शेंगदाणे भाजून घेतले. छान असा खमंग असा शेंगदाणे भाजलेल्याचा सुगंध देखील दरवळत आहे. शेंगदाण्यांना गरिबांचा बदाम देखील म्हटलं जातं, त्यामुळे सर्वसामान्य घरांपासून अगदी श्रीमंत घरामध्ये अगदी सहजपणे शेंगदाणे रेग्युलरमध्ये आपण वापरत असतो. तर शेंगदाणे खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामधील जी कमतरता असते हिमोग्लोबिनची ती भरून येण्यासाठी मदत होते आणि शेंगदाण्यामध्ये नॅचरलच ऑइल असतं, त्यामुळे ते शरीरामधील वंगणाचं असं काम करतं. आणि पोट साफ होण्यासाठी तर रामबाण असे हे शेंगदाणे आहेत. शेंगदाणे भाजले आहेत की नाही कसं ओळखायचं? थोडेसे शेंगदाणे या पद्धतीने हातामध्ये घेऊन थोडेसे चुरगळले की अगदी सहजपणे त्याचं टरफल निघालं की समजावं शेंगदाणे छान आतपर्यंत भाजले गेलेले आहेत. शेंगदाणे मंद आचेवर भाजले की ते छान आतपर्यंत खरपूस भाजले जातात आणि हाय फ्लेमवर जर आपण भाजले ना वरती त्याला लगेच काळपट डाग पडतात आणि शेंगदाणे आतमध्ये कच्चेच लागतात खाताना. आणि असे भाजलेले शेंगदाणे जर डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवले ना तर ते जास्त दिवस चांगले राहत नाहीत. त्यामुळे लाडू बनवताना आपल्याला शेंगदाणे छान असे खरपूस मंद आचेवर 5 ते 7 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. लाडू बनवण्यासाठी दुसरा महत्त्वाचा पदार्थ लागणार आहे ते म्हणजे एक वाटी सुकं खोबरं. आणि सुक्या खोबऱ्याचे किती उपयोग आहेत हे मी तुम्हाला सांगायला नको. रोजच्या जेवणापासून ते मोठमोठ्या समारंभाच्या जेवणापर्यंत याचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आणि नैसर्गिकरित्या या खोबऱ्यामध्ये देखील तेल असतं.
त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी तर खोबरं सर्वोत्तम आहे. या ठिकाणी खोबरं अगदी 2 मिनिटांमध्येच भाजून झालेलं आहे. हे देखील मंद आचेवर एकसारखं हलवत खरपूस भाजून घेतलेलं आहे. खोबऱ्याला हलका तांबूस रंग आला की खोबरं भाजलेलं आहे असं ओळखावं. खोबरं गरम असताना थोडंसं आपल्याला ते मौसूद आणि नरम लागेल, पण जसं खोबरं थंड होईल तसं ते छान कुरकुरीत होतं. त्यामुळे यापेक्षा डार्क रंगावरती खोबरं भाजू नका, नाहीतर ते कडवट लागेल. खोबरं भाजून झालेलं आहे, हे आता आपण काढून घेऊयात. आता खोबऱ्याची कढई होती ती सुती कपड्याने पुसून घेतली आणि त्याच कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आणि या लाडवातला दुसरा पौष्टिक आणि महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे डिंक. या ठिकाणी 20 ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि हा डिंक आपण आता या तुपामध्ये तळून घेणार आहोत. डिंक तळताना सुद्धा एक टेक्निक असते ज्यामुळे डिंक व्यवस्थित आतपर्यंत तळला जातो आणि कसा ओळखायचा तेही सांगणार आहे. तर मंद आचेवर तूप छान असं कडकडीत गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये डिंक टाकला आणि छान असा एकसारखा झाऱ्याने हलवत डिंक छान असा फुलेपर्यंत तळून घ्यायचा. डिंक जसा फुलला जाईल ना तसा त्याच्यावरती हलका तांबूस रंग येऊ लागतो आणि डिंक फुलायचा बंद होतो. याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की डिंक छान आतपर्यंत तळला गेला आहे. डिंक हा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. अशक्तपणा दूर करतो आणि शरीराला उबदारी देतो. कॅल्शियम देखील डिंकामध्ये भरपूर असल्यामुळे हाडं देखील मजबूत होतात. तुम्हाला जर सांधिवाताचा त्रास होत असेल तर अशा वेळेस तुम्ही डिंकाचा लाडू खाल्ला तर वाताच्या त्रासापासून तुम्हाला बराचसा आराम मिळेल. आणि डिंकाचा लाडू हा आपल्या शरीराची झीज भरून काढतो, म्हणून तर डिलिव्हरी झाल्यानंतर बायकांना एक डिंकाचा लाडू आणि एक ग्लासभर दूध अनुशापोटी किंवा उपाशीपोटी खाण्यासाठी सकाळी देतात. तर या ठिकाणी आपण छान असा डिंक तुपामध्ये तळून घेतलेला आहे. याच पद्धतीने उरलेला सर्व डिंक मी तळून घेणार आहे. आता शेंगदाणेसुद्धा छान असे आपले थंड झालेले आहेत. शेंगदाणे खाल्ले की बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतो, तर तो त्रास होऊ नये यासाठी सुद्धा तुम्हाला एक साधा सोपा उपाय सांगणार आहे. तर शेंगदाण्याची सर्व टरफल आपण काढून घेणार आहोत आणि शेंगदाण्याच्या मध्ये जो कोंब असतो ना तो या पद्धतीने आपण शेंगदाण्याच्या डाळी केला ना की तो निघून जातो आणि हा कोंब असतो त्यामुळेच आपल्याला पित्ताचा त्रास होतो. तर या पद्धतीने तुम्ही शेंगदाण्याची लाडू खाताना किंवा लाडू बनवताना याच्या डाळी तयार करून घेतल्या तर याचे कोंब शेंगदाणे पाकडताना वेगळे होतात आणि शेंगदाण्याचे लाडू जरी खाल्ले तरी तुम्हाला पित्ताचा त्रास होणार नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा. जरी तुम्ही शेंगदाण्याचा लाडू खाल्ला तर यावेळेस नक्कीच तुम्हाला पित्ताचा त्रास होणार नाही. वाटीचा वापर करून आपण शेंगदाण्याची टरफलं सोबतच शेंगदाण्याच्या डाळी अगदी सहजपणे एका मिनिटामध्येच वेगळ्या केलेल्या आहेत. आता झाऱ्याचा वापर करून हे शेंगदाणे आपण वेगळे करून घेणार आहोत टरफलांपासून, अगदी सहजपणे आणि सोप्या पद्धतीने असं केलं की होतं. तर याच पद्धतीने सर्व शेंगदाणे मी गाळून घेणार आहे.
खोबरंसुद्धा आणि डिंकसुद्धा छान असा थंड झालेला आहे. तर खोबरं चुरूनसुद्धा तुम्ही घालू शकता, पण सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून छान असे जिभेवर ठेवताच विरघळणारे लाडू तयार होतील. आता सुरुवातीला खोबरं आणि डिंक मिक्सरला एक छान 10 ते 15 सेकंद फिरवून घेतला. त्यामुळे तुम्ही बघू शकता हे लाडू बनवताना आपल्याला खूप जास्त प्रमाणात तेल किंवा तुपाचा वापर करावा लागत नाही. फक्त तूप आपण डिंक तळण्यासाठी 2 चमचे वापरलेला आहे. तर खूप जास्त बारीक याची पावडर न करता छान असं दरदरीत असं वाटून घेतलेलं आहे. आता जे शेंगदाणे होते ते सुद्धा आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा मिक्सरला आपण जाडसर दळून घेणार आहोत. आता हे लाडू बनवताना आपण साखर किंवा साखरेचा पाक, गुळाचा पाक असं काही करणार नाही. तर यानंतर आपल्याला हे लाडू गोड बनवण्यासाठी 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ 1 वाटी गच्च भरून घेतलेला आहे. साधारणतः 150 ते 175 ग्रॅम गूळ आहे. तुम्हाला किती गोड लाडू हवेत त्याप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ बारीक चिरून घ्यायचा जेणेकरून तो पटकन याच्यासोबत मिक्स होतो. गूळ घातल्यानंतर हे मिश्रण लाडूचं एक 10 ते 15 सेकंद फिरवून घेतलं आणि छान असं हे लाडूचं मिश्रण आता लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. हे मिक्सरमधील मिश्रण आता आपण ताटामध्ये काढून घेऊयात. आता लगेचच याचे लाडू बांधायचे आहेत. आता थोडंसं मिश्रण हातामध्ये घेतलं तर अगदी सहजपणे एका हाताने लाडू बांधला जात आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी छान गोल गरगरीत, अगदी जास्त तुपाचा तेलाचा वापर न करता घरात असलेल्या मोजक्या 4 साहित्यात पौष्टिक असे हे नवरात्रीसाठी किंवा उपवासासाठी आपण लाडू तयार केलेले आहेत. अगदी पटकन लाडू वळला जात आहे, पाहू शकता. गोल गरगरीत होतात आणि 3 ते 4 महिने हे बिलकुल लाडू खराब होत नाहीत. त्यामुळे हे लाडू तुम्ही या नवरात्रीला किंवा उपवासाला नक्की ट्राय करून बघा. लाडू बनवायला अगदी साधे सोपे आहेत. तुम्ही हे लाडू बनवा, कसे झाले ते कमेंट करून सांगा. आजची ही साधी सोपी पौष्टिक आणि सात्विक लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.